नमस्कार मित्रांनो, संगीत तसेच मनोरंजन विश्वातून आज सकाळी दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ गायिका तसेच प्रसिद्ध अभिनेत्री sulakshana pandit यांचे निधन झाले आहे. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी मुंबईतील नानावटी रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही काळापासून त्या खूप आजारी होत्या. तसेच त्या गेल्या सोळा वर्षांपासून अंथरुणावर होत्या. त्यांनी सत्तर आणि ऐंशीच्या दशकात आपल्या मधुर आवाजाने आणि अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली होती. त्या दिग्गज शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या भाची होत्या. सुलक्षणा यांनी वयाच्या नवव्या वर्षापासूनच गायनाला सुरुवात केली. संकल्प या चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट पार्श्व गायनासाठी फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला आहे. संपूर्ण आयुष्य त्या एकट्या होत्या. सुलक्षणा यांचे नाव अनेकदा संजीव कुमार यांच्यासोबत जोडलं गेलं, मात्र त्यांची ही प्रेम कहाणी अखेर अधुरीच राहिली. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या प्रसिद्ध गायिका व अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.